आता आपण Treemap बनवणार आहोत. Treemap जो असतो त्याच्यामध्ये वेगवेगळे शेप्स असतात. जितका मोठा शेप म्हणजे त्याची व्हॅल्यू जी असेल मेजरची तेवढी मोठी असते. तर तिथे शोमीवरती तुम्ही क्लिक केलात तुम्हाला एक असं टाईलसारखं डिझाईन दिसेल, ह्याला Treemap म्हणतात. तर ते कसं बनवायचं आणि कधी बनवायचं? जेव्हा तुम्हाला खूप सारा टेक्स्टमधला डेटा इंटेन्सिटीने दाखवायचा, ज्याच्यामध्ये कलर जास्त आणि साईज जास्त आहे, अशा प्रकारे दाखवायचा. तिथे तुम्हाला बार चार्ट, पाय चार्टने कमी कॅटेगरीज दाखवतात, पण Treemapवरती तुम्हाला जास्त कॅटेगरीचा डेटा दाखवता येतो. सो Treemap बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक डायमेन्शन. सो मी इथे सब कॅटेगरी घेते. आता मी सब कॅटेगरीला कलरमध्ये न टाकता त्याला टेक्स्टमध्ये टाकते. टाकल्याने टाकले की तुम्हाला सगळ्या कॅटेगरीज दिसतील. पण मला आता हे बघायचं आहे की हे किती वेळा माझ्या ऑर्डरमध्ये आलं आहे. सो मी ऑर्डरला घेऊ शकते कलरमध्ये. मी मेजर ऑर्डर यूज केला. तर तुम्ही पाहिलं असेल की जो बाइंडर फर्निशिंग अँड पेपर आहे ह्याचा कलर डार्क झाला आहे आणि इथे तुम्हाला एक स्लायडरवरती कळतंय की सगळ्यात लोवेस्ट जे ते 68 आहे आणि हायेस्ट जे आहे 1523 आहे आणि त्याप्रमाणे याला कलर असाइन झाला आहे, पण अजून साईज नाही असाइन झाली, म्हणून ऑर्डरलाच आपल्याला साईजमध्ये टाकावी लागेल. आता तुम्हाला दिसत असेल की मल्टिपल कॅटेगरीचा डेटा आपण सब कॅटेगरीज घेतला आहे, तिथे तो डेटा आलेला आहे आणि त्याच्या कलर आणि बॉक्सच्या साईजप्रमाणे आपल्याला कळतंय की त्याच्यामध्ये किती क्वांटिटी आहे. आता इथे नंबर दिसण्यासाठी तुम्ही ऑर्डरची व्हॅल्यू जी आहे ही लेबलमध्ये पण घेऊ शकता.